चला मित्रांनो, आता आम्ही जातोय रिसॉर्टला. संजोग दादा, नैतिक, सुजल, अजून मी, आम्ही चौघं जात होतो रिसॉर्टला. संजोग दादा, नैतिक एका गाडीवर होते, सुजल अजून मी एका गाडीवर होते. संजोग दादा एवढं पुढे गेले होते की आम्हाला काही दिसतच नव्हते संजोग दादा आहे कुठे. तरी पण आम्ही खूप गाडी भागवली. मग आम्हाला लक्षात आलं की संजोग दादा काय आमच्या मागे राहिले नाही ना. मग आम्ही गाडी साईडला घेतली, संजोग दादाला फोन लावला, संजोग दादा आहे कुठे? संजोग दादा बोलले, मी विसावा रिसॉर्टला पोचलो, तुम्ही पण या. ते आम्ही पण मस्तपैकी कायदेशीर विसावा रिसॉर्टला पोचलो. विसावा रिसॉर्टला पोचलो तर बघतोय की संजोग दादा तिकीट काढत आहे. मस्तपैकी इकडे चार तिकीट घेते, संजोग दादा मला तिकीट देत आहे. चला मित्रांनो, आता आपण जातोय आतमध्ये. आतमध्ये गेलो होतो की एवढं मोठमोठं साईट होते की काही सांगू नका. चला मित्रांनो, आता आम्ही जातोय कपडे चेंजिंगला. चेंजिंग करताना तुमचा भाऊ मस्तपैकी इकडे मस्ती करत होता. चला आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये जाऊन तुमचा भाऊ मस्तपैकी कडकपणे उडी मारलेली आहे तिथे. मग मी थोड्या वेळाने गेलो डिस्को डान्स करायला. तुमचा भाऊ मस्तपैकी डिस्को डान्स करत आहे. मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी पण एवढी होती की काय सांगू तुम्हाला. अरे सुजल अजून ऐती करता बघा काय कडकपणे इकडे एंट्री मारलेली आहे. अरे एकीकडे तुमच्या भावाचं काय चाललं आहे, एकीकडे तुमच्या भावाचा नागिन डान्स सुरू होता. माझ्या बाजूला संजोग दादा पण बसले होते. संजोग दादा मस्तपैकी माझी मजा घेत आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही इकडे खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला. तुमचा भाऊ पण कायदेशीर कडकपणे इकडे नाचत होता. नंतर आम्ही गेलो UI पूलमध्ये. UI पूलमध्ये आम्ही खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केला, खूप लांबपर्यंत गेलो होतो. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घरी जाता जाता आम्ही काय फोटो पण काढले. खरं खूप एन्जॉय केला आम्ही. चला जाता जाता आम्हाला एक ढाबा दिसला, तिथे आम्ही उतरलो चाय पिण्यासाठी. ढाबा पण एवढं सुंदर होता की पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी आम्ही तिथे चाय पियाला बसलो होतो. चहा पण एवढी सुंदर होती की काय सांगू तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. फायनली आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.